सेलू कोळवाडी ते पालम रस्त्याची दुरावस्था. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील पालम तालुक्यातील सेलू कोळवाडी ते पालम जाणाऱ्या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. या रस्त्याची मागणी अनेक दिवसांपासून पत्रकार गणेश शिंदे यांनी केली आणि येथील जिल्हा परिषद सदस्य भरत घनदाट आणि आमदारांना अनेक वेळा माहिती देऊन देखील या रस्त्याचे काम अजून देखील सुरुवात झालेले नाही. अनेक वर्षापासून रस्त्यावर कोळवाडी ते सेलू येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना, शेतकऱ्यांना याचा प्रचंड त्रास होतो. या रस्त्याचं जर लवकरात लवकर काम होणार नसेल तर प्राध्यापक गणेश अनंतराव शिंदे यांच्यासह येथील शेतकरी लवकरच पुढचे पाऊल टाकणार असल्याची माहिती देखील यांनी यावेळी दिली.
कसं वागाव माणसानं?
कसं वाटायला रस्ता कसा आहे तुमचा?
लई खराब रस्ता, जावाय ना झालंय. काय दूध घेऊन तसंच जाता येता अंधाराचा अंधाराचा.
कोण आहे? हा,
हे काय रस्ते आहेत का?
समजा अवघड होऊन
हे रस्ता कुठं जाते पुढे?
हे कोळवाडी,
कोळवाडी
कोळवाडी पुढे.
कोळवाडी ते पालम आहे, सेलू ते पालम आहे.
पालक
हम्म.
आता तिकडं चांगला आहे, पण हेच लई खराब झाला आमचा.
बरं बरं. तुम्हाला रस्त्या खराब असल्यामुळे काय काय अडचण येतात आता?
हा, रस्त्याच्या लई अडचणी आहेत. रस्ता म्हणजे काय, लवण तुटलं, ते चोपन तुटलं, हे रस्ता फुटून गेला सगळा, पांदन रस्ता झाला सगळा.
तिकडं जायचे ना ते लवण हे होतं फुटून गेले,
हा हा हा.
पहिला रोड असताना पांदन झाली आता आमच्या रस्त्याची.
रस्ते खंडाळे पडे, चिखल होऊन गेला.
आमदार कोण आहे तुमचे?
हा,
आमदार,
आमदार आमचे हे आहेत काय, रत्नाकर गुट्टे साहेब.
खासदार?
खासदाराला तर विचारायचंच काम नाही, त्याला गावात माहीत नाही खासदारला.
हं.
आमचं गाव स्टेलला असल्यामुळं गावात माहीत नाही
रस्ता करेल वाटेल काय? रस्ता होईल वाटेल काय?
काय होते बाबा. 10 वर्ष झाला असंच आहे.
काय नाही वाटायला.
होय ना.
काय आता हे आमदार साहेब सगळे लोक बघताल व्हिडिओ, हे काय सांगाल तुम्ही?
कोणते आमदार येऊ झाले, रस्ता करायलाच पाहिजे.
काय सांगाल? रस्ता केला पाहिजे? रस्ता कसा झाला पाहिजे?
रस्ता डांबरीकरण तर व्हायला पाहिजे ना, मजबुतीकरण करून.
डांबरी तर व्हायला पाहिजे,
हं.
बोला सर.
सिमेंट रोड तरी व्हायला पाहिजे.
तुमचं नाव काय?
देवीदास.
काय वाटायला, कसा आहे रस्ता?
रस्ता का बेकार रस्ता, रोजच्या रोज कटाळा येऊन गेला चिखलात.
आता तुम्ही घरला चालले, घरून शेताकडे जाताना कसं करता मग रस्त्यानं?
हा, जातो तर असंच काय बॅटरी फिटरी लावून काठी मिठी टेकी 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 जातो.
असंच बॅटरी
आता उजेडात चलता येणार गेलं तर तुम्हाला कसं चाललंय?
हा, उजळा चलायला माझा काय का नाही इलाज आहे, जावं लागते.
पर्याय नाही.
हा,
बरं बरं बरं. हे खरंच या रस्त्यामुळं अनेकांची हेळसांड होत आहे, बरोबर चालता येत नाही, बरेच दिवस गाडीवर पडतात, फार त्रास होतोय. लवकरात लवकर गाड्या बंद आहे आता.
गाड्या तर जायत नाही आल्यात ना आता, गाड्या बंद झाल्या गाड्या.
गाड्या बंद झाल्या.
शेताकडे खताचे फिताचे काही नेता नाही, काही करत नाही.
काय बैलगाड्या आहे ना, तसेच फसत नसत नाही.
आता बैलगाड्या फसून चालित आणि काय काय
आता कोळवाडीचे ऑटो मग इकून आहेतच.
नाही ना, इकून येणार नाही,
इकडून नाही जाते तिकडून असं तिकडे ते तिकडून इकडून अजाबात इकडून नाही काय ऑटो येत नाही.
आता आपल्या गावाचे लोक जायचं म्हणजे तिकडून जावं लागते.
आम्हाला पालमचं काय नाही, पण आमच्या शेतापर्यंत तरी व्हावा कोळवाडी ते सेलू रस्ता.
बरं. आज आपण आहोत गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सेलू या गावामध्ये आणि सेलू ते कोळवाडी आणि कोळवाडी पालम जाणारा हा मुख्य रस्ता आहे. आणि या रस्त्याची अवस्था अशा प्रकारची आहे.
तिकडे लावा सूर्याकडे खराब.
2019च्या आमदारकीची निवडणूक होताना अनेक त्या निवडणुकीमध्ये असं पाणी चालू होतं, हेच दिवस होते.
या कोळवाडीच्या लोकांना ह्या रस्त्यामुळे काही जणाला, बऱ्याच जणाला मतदान देखील करता आलं नव्हतं. ही परिस्थिती एवढी भयान आहे की आपण पाहतोय की मतदारसंघामध्ये अनेक वेळा चर्चा चालते की हा मतदारसंघ ज्यांच्याकडे धन तोच या गंगाखेडचा धनी, अशी देखील चर्चा होताना बघते. आता आपण एक मोटरसायकलवर गेले, किती परेशानी झाली आपण पाहू शकता. माणसाला चालता येत नाही. हे जवळपास 2 किलोमीटरच्या रस्त्याची अशीच अवस्था आहे. आता सध्याचे विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे आहेत, त्यांनी लक्ष देतील असं सर्वांना वाटलं होतं, परंतु त्यांचं देखील कुठेतरी लक्ष कमी पडलं असं दिसून येत आहे. आणि या रस्त्याची गेली अनेक वर्षापासून याच जिल्हा परिषद मतदारसंघातून सीताराममामा घनदाट, जे आता सध्या महाविकास आघाडीकडून तिकीट मागतात, त्यांचे देखील पुत्र काही दिवसामध्ये अचानक मध्ये जिल्हा परिषद सदस्य देखील झाले होते. त्यांच्याकडे अनेक वेळा मागणी करण्यात आली होती. त्यांनी देखील मला, मी फोनवर अनेक वेळा मागणी केल्यानंतर बातमी लागल्यानंतर आम्हाला काही फरक पडत नाही असे देखील त्यांना देखील बोलणं झालं होतं. परंतु कुठंतरी या रस्त्याची दखल घेऊन हा रस्ता करणं आणि मजबूती करणं हे मात्र गरजेचं असताना आज सध्या नितीन गडकरीच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांचे रस्ते वेगवेगळ्या ठिकाणी होतात. पांधन रस्त्याला लाखो रुपये खर्च केले जातात, परंतु जो मुख्य सेलू, कोळवाडी आणि पालम जाणारा रस्ता आहे, ह्या रस्त्याची अवस्था झाली. या रस्त्याकडे मात्र लवकरात लवकर लक्ष देणं गरजेचं आहे. जर याची लवकरात लवकर लक्ष दिलं नाही, यानंतर थोड्याच समोर एक पूल आहे, ते पूल देखील पूर्ण होऊन गेला आहे. या पुलांमुळे शेतकऱ्यांस येणं जाणं बंद झालेलं आहे, बैलगाड्या देखील बंद झालेल्या आहेत. आपल्या खताचे पोते लोकांना डोसक्यावर घेऊन चालावं लागतं, एवढी दयनीय अवस्था झालेली आहे. आज फुवारा घेऊन चालता येत नाही, म्हणजे प्रचंड अवस्था झाली आहे.
कोरडची विद्यार्थी, कोरडची विद्यार्थी.
आपल्यासोबत सेलू ते कोळवाडी जाणारेच तुम्ही जाता, काय रस्त्याची काय कशी अवस्था आहे?
काय हो का, कोरडचे लेकर शाळेत येतात, काय अवस्था आहे रस्त्याची.
हा
ती एक फुल फुटून गेलेलं आहे,
Próba testelük forratni.
फुल फुटून गेलेलं आहे, कोणी लक्ष देणार आहे काय नाही. त्याच्यामुळं काय आम्ही गाडीत खात नाही ना, डोसक्यावर कोणी म्हणलं 200 रुपयाला पोतं म्हणते, नेऊन टाकणं होईना.
त्या चिखलामध्ये
खाताचं पोतं आधी 2000 रुपयाला, त्याला 3000 200 दिलेत, किती होते पैसे बघा.
बर, ही किती दिवसापासून असा रस्ता आहे तुमचा?
हे वर्ष होऊन गेले, 2 वर्ष, हा वर्ष होऊन गेलेलं आहे.
वर्ष होऊन गेला. तुमचे आमदार कोण आहेत?
आमदार रत्नाकर गुट्टे.
कधी आले होते का रस्त्याने कधी इकडे?
नाही नाही, ह्या रस्त्याला कवा चालले नाही.
तुमचं गाव सेलू, कधी गावात आले होते?
सेलू नाही, सेलूला कवा आलं नाही, आतापर्यंत आलं नाही सेलूला.
बर, तुमचं शेत कुठे आहे?
आमच्या शेती या काय
या रस्त्याने जात असताना आपल्याला कसा त्रास होतो?
गुडघे आहेत खाली, पाय चालेत, पाय बघा त्याचे वरी करून जावं लागलं आधीच,
जाताय ना काय असं ते काय गाडी जायना काय जायना, इथून घांट वरी करावं लागायला अशा असं
पॅन्ट वरी करून.
बरं, आता तुम्ही नेमका आता अवघ्या 50 दिवसावर निवडणूक आलेल्या आहेत. विधानसभा पहिले 5 तर मग संपले, आतापर्यंत जवळपास 70-72 वर्ष गेली.
हो,
या अवघे 2 महिने बाकी राहिले. तर या माध्यमातून राजमुद्रा न्यूजच्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही स्थानिक आमदार आणि लोकांना काय मागणी कराल?
रस्ता मागणी करणार तात्काळ द्या रस्ता.
तात्काळ रस्ता करून देणं भाग आहे.
लोकांची अशी आशा आहे की तात्काळ रस्ता मंजूर करून द्यावा, अनेक वर्षापासून हा रखडलेला रस्ता झालाच पाहिजे असं देखील मागणी आहे.